श्री sadguruprabhakarswami महाराज यांच्या 68व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त आज सकाळी पालखी मिरवणुकीची आयोजन करण्यात आलेलं होतं. सकाळपासूनच महाराजांची पालखी आणि रथाचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. सुमारे 10 किलोमीटर अंतर पार करून मिरवणूक ही मठामध्ये पोहोचलेली होती. रथोत्सवाच्या 10 किलोमीटरवर अनेक चौकांमध्ये पालखीची आरती देखील करण्यात आली, पालखीचं स्वागत देखील करण्यात आलं.
श्री सद्गुरु प्रभाकर महाराजांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त मोठ्या उत्साहात जे आहे त्यांची मिरवणूक जी आहे ती संपूर्ण Solapur शहरामध्ये निघतानाचं चित्र आपल्याला दिसतंय. आपण पाहायला गेलं तर मोठ्या उत्साहात जे आहे त्यांची मिरवणूक जी आहे ती संपूर्ण Solapur शहरातून निघतानाचं चित्र दिसतंय. आणि खरं तर आपण बघितलं गेलं तर महाराजांच्या मूर्ती जे आहे ते रुद्राभिषेक करण्यात आला आणि त्यानंतर आता 12 वाजता जे आहे ते सामूहिक आरतीनंतर प्रभाकर महाराजांची जी संपूर्ण जी आपण बघू शकताय की या मोठ्या प्रमाणात जी आहे त्यांची यात्रा जी आहे ती या मोठ्या उत्साहात संपन्न होतानाचं चित्र दिसतंय. त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर महाराजांची ही जी मिरवणूक आहे ती संपूर्ण Solapur शहरातून निघणार आहे. आणि दुसरीकडे आपण जर बघितलं गेलं तर महाराजांचे पणतू जे आहेत ते रमेश टेंबे आणि भक्त मीना जोशी यांच्या हस्ते 2 टन लाडू देखील या ठिकाणी वाटप करण्यात आला. आणि भजनी मंडळ असतील, वेगवेगळे हे असतील, त्यांच्या मार्फत जे आहे ते ही मोठ्या उत्साहात जे आहे यात्रा जी आहे ती निघताना चित्र दिसते. प्रभाकर महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या ठिकाणी हे संपूर्ण मिरवणूक जे आहे ते आज दिवसभर Solapur शहरातील वेगवेगळ्या चौकातून जे आहे ते निघणार आहे. त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर ही प्रभाकर महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं एकंदरीत हा संपूर्ण रथोत्सव जो आहे तो या ठिकाणी साजरा होतानाचं चित्र आपल्याला दिसून येतंय. अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.